पंढरीत भाजपचे शहर अध्यक्ष रोहित लाला पानकर यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा. आपला वाढदिवस म्हणजे आपल्या आयुष्याची नवी सुरुवात, नव्या संकल्पना, नवे नवे ध्येय. वाढदिवस हा आपल्या जीवनातील सर्वात अस्मरणीय क्षण असतो. अशा सुवर्ण क्षणी आपल्या हातून सामाजिक कार्य घडावे असं सगळ्यांनाच वाटतं. त्या पार्श्वभूमीवर काल भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रोहित उर्फ लाला पानकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मोरया ग्रुप पाच हजारच्या वतीनं कोणताही अनाठाई आणि वायफळ खर्च न करता सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिक्षणापासून वंचित राहिलेल्या मोरया ग्रुपतर्फे भविष्यात कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी उत्कर्ष चिल्ड्रन स्कूल अनिल नगर इथं विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच आषाढीच्या मुहूर्तावर आणि पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर दत्तघाट इथं भाविक भक्तांना पावसाळ्यापासून बचाव करण्यासाठी आणि आरोग्य सदृढ राहण्यासाठी हजारो वारकरी भक भाविक भक्तांना रेनकोट वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे मातोश्री वृद्धाश्रम इथं गोपाळपूर इथं वृद्धांना मिष्ठान्न भोजन देऊन त्यांच्या समवेत वाढदिवस साजरा करत आशीर्वाद घेत सायंकाळी सात वाजता भुयाचा मारुती अनिल नगर इथं युवक नेते प्रणवदादा परिचारक यांच्या समवेत पंढरपूर शहरातील सर्वपक्षीय समाजसेवक व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी युवक नेते प्रणवदादा परिचारक यांची प्रमुख उपस्थिती लावली होती. त्यावेळी आपल्या मनोगतामध्ये बोलताना भाजप शहराध्यक्ष रोहित लाला पानकर आणि पांडुरंग परिवाराची जोडलेली नाळ यांचं महत्त्व सांगत परिचारक यांनी पानकर यांचं कौतुक केले. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सर्वसामान्य घराण्यातील युवा नेतृत्व पुढे येत असून आज ज्येष्ठांचा सन्मान आणि युवकांना संधी या माध्यमातून अनिल नगर येथील नागरिकांची भीती लाला पानकर यांच्या माध्यमातून आपल्याला दूर करायची आहे असं सांगत त्यांनी जवळपास शहराध्यक्ष लाला पानकर यांना नगरपालिका निवडणूक लढण्याचा संकेत दिले. कारण अल्पावधीतच लाला पानकर यांनी परिचारक कुटुंबाचा विश्वास मिळवलाय, त्यामुळे लाला पानकर यांना भाजप शहराध्यक्षपदी विराजमान करण्यात आले. तसेच भविष्यात देखील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत परिचारक कुटुंब लाला पानकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी पंढरपूर शहर व तालुक्यातील लाला पानकरवर प्रेम करणारे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
सहकारी आणि लालावरती प्रेम करणारे आलेले सर्व अठरा ते चाळीसच्या आतली पंचेचाळीसच्या पर्यंतचे सर्वच माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते. खरं म्हणजे आत्ता कृष्णा मेंबरनी पूर्ण पंधरा वीस वर्षाचा वाप केला, खरोखर निवडणुका वेळच्या वेळेला होणं किती गरजेचं आहे, कारण कार्यकर्ता तू नेतामधली एक दरी ह्या अलीकडच्या कालावधीमध्ये तयार झाली. दोन दोन तीन तीन वर्ष मुदती संपून सुद्धा कुठल्या ज्या कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात, मग जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, ते झाल्या नसल्यामुळं थोडंसं शिथिलता आली असं मी एक स्वतः या ठिकाणी नमूद करू इच्छितो. परंतु पक्ष संघटनेच्या माध्यमातून असेल, पांडुरंग परिवाराच्या माध्यमातून असेल, आपला प्रत्येक शहरातल्या प्रत्येक कोपऱ्यातला कार्यकर्ता आजही परिवारावर अतिशय मोठ्या प्रमाणात निष्ठा ठेवून आहे आणि त्या त्या भागातल्या लोकांची सेवा वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून करतोय हे आपण बघत आलोय. आपल्याला पांडुरंग परिवार हा निष्ठेचा परिवार आहे. या परिवाराची मुहूर्तमेढ आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान स्वर्गीय मोठ्या मालकांनी रोवत असताना अति म्हणजे आता अरुण शेटला तर सगळा इतिहास माहीत आहे, आम्ही सगळे लहान होतो, परंतु किती लोकांमधनं पार्टीची सुरुवात झाली, साधनं किती कमी होती, संस्था नव्हत्या, अशा सगळ्या परि परिस्थितीमध्ये मोठ्या मालकांनी त्या काळातल्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी संघटना बांधली आणि आज तोच पांडुरंग परिवार आपल्या भागातले चार आमदार ठरवू शकतो. इतकी मोठी निर्णायक ताकद मोठ्या मालकांच्या त्या संघटनेमुळे आजपर्यंत तयार झाली. नंतरच्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांचे नेते आदरणीय प्रशांत मालक असतील, उमेश मालकांच्या मार्गदर्शनाखाली आज परिवार गेली पंधरा वीस वर्षापासून आपण सगळे काम करतोय. त्यामुळं विशेष करून लालासारख्या या भागात काम म्हणजे खरं म्हणजे या भागात कामच करून दाखवावं लागते. इतक्या मोठ्या अडचणी आहेत, आपण तिथेही काम करावं लागतं, परंतु इथं अनेक प्रश्न समाजाचे या भागामध्ये असतात, ते लोकांमध्ये जाऊन सोडवावे लागतात आणि त्या माध्यमातून गेल्या काही आठ दहा वर्षामध्ये लालाच्या माध्यमातून खरोखर या भागातले प्रश्न सुटले. आणि आपल्या सगळ्याला माहित आहे की आदर आदरणीय प्रशांत मालकांच्या अचूक नियोजनामुळं पंढरपूर नगर परिषदेच्या माध्यमातून शहरातल्या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं झाली. तर आठ दहा वर्षापूर्वी काही लोकांच्या प्रचारासाठी मी येत होतो लाला, पण त्यावेळेसची परिस्थिती आज या भागात म्हणजे स्ट्रीट लाईट नव्हते, रोडचे कामं नव्हती, कुठल्याच चिखल व्हायचा, अशा सगळ्या परिस्थितीतनं इथला म्हणजे जो मतदार आहे तो सातत्याने मागणी करायचा, परंतु काम होत नव्हतं. त्याला काय कारणं असायची, निधी नसायचा. परंतु मला या ठिकाणी सांगायचं की गेल्या सात आठ वर्षापासून प्रशांत मालक असतील, उमेश मालक असतील, प्रचाराच्या निमित्ताने फेरीला या भागातनं फिरल्यानंतर अनेक प्रश्न त्यांच्या डोळ्याखालनं गेले आणि मला खात्रीने या ठिकाणी सांगू शकतो की गेल्या पाच वर्षा सहा वर्षामध्ये आपण या भागातले प्रश्न सोडवू शकतो. कारण खऱ्या अर्थाने लोकशाही या सहा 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 सात वर्षात या भागात बघायला मिळले असं मी तर मी लहानपणापासून या भागात सगळीकडे फिरत आलेलो आहे. त्यामुळं हक्काने लोकांना काम सांगणारा व्यक्ती ज्या भागात असायचा, परंतु लोकांना मर्यादा असायच्या. परंतु आता खऱ्या अर्थाने लाला भाऊसारखे एक तरुण सहकारी या भागामध्ये, भैया कळशीसारखे खरोखर घरात प्रत्येक उंबऱ्या या ठिकाणी वेगवेगळे विकास कामं असतील, त्यांच्या अडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत आलेत. अक्षय जसं म्हणला की कुठलीही राजकीय सामाजिक पार्श्वभूमी लालाला किंवा पानकर कंपनीला नसताना या ठिकाणी कमी कालावधीमध्ये आज युवकांचा चांगल्या पद्धतीनं संच आपण आज या ठिकाणी निर्माण केला आहे. ती काय उभं होत नसतो. मी कार्यकर्ता म्हणून गेली दहा पंधरा वर्षापासून काम करतोय, त्यामुळे मलाही माहिती आहे की किती वेळ द्यावा लागतो. लोकांना वेळ देणं हाच आता विषय राहिलेला आहे. माझा रस्ता केला दारात, हे केलं, ह्याच्या पलीकडे जाऊन माझ्या सुखात दुःखात किती वेळा तुम्ही आला ह्याच्यावर सगळी पुढची गणित आता राजकारणाचा कर नरेंद्र मोदीजी आल्यापासून बदललेला आहे. व्ही I P संस्कृती थोडी बाजूला ठेवून खरोखर जे समाजाला अभिप्रेत आहे ते आपल्याकडनं काम होणं या निमित्ताने गरजेचं आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने लालाने एक युवकांचं चांगलं संघटन केले. पुढच्या कालावधीमध्ये ज्येष्ठांचा सन्मान करत आपल्याला युवकांची फळी निश्चितपणाने आपण आतापर्यंत केलेलीच आहे, पण ह्याच्यात तुपटी तिपटीनं आपल्याला वाढवायची आहे. कारण मी मालकाला विधानसभेचा निर्णय आपला थोडा पाठिंबा द्यायचा किंवा पक्षाच्या विचारधारेवर जायचा निर्णय होत असताना हे सगळे विषय मी स्वतः उमेश मालक आणि प्रशांत मालकांना या ठिकाणी बोललो होतो की आपल्या पार्टीला थोडं युवक आणि नेता तो कार्यकर्ता ही जी दरी या निमित्तानं तयार झाली ती आपल्याला पुसून काढायची आणि त्याच्यासाठी आपल्याला येणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जास्तीत जास्त युवकांना ज्येष्ठांचा सन्मान करत असताना युवकांना संधी अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी निश्चितपणाने काम करायचं आहे. आणि आज आपण बघितलं की शहरातच नाही तर शहराच्या बाहेरून ग्रामीण भागात नाही लालावरती प्रेम करणारे अनेक मित्र कंपनी या ठिकाणी आले. खरोखर कृष्णाने जसा विषय या ठिकाणी सांगितला की भाऊ मामाने म्हणजे काय होतं हे आता महेशराव आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. चारशे पाचशे लोक आम्हाला कार्यकर्ता म्हणून त्यावेळेला कृष्णाला आम्हाला याद्या करताना, त्यामुळं अजूनही कुठल्याही चौकात नाव घेतलं तर माझ्यापुढं ती चार पाच नावं येतातच. एवढा अभ्यास होण्यामागचं कारण म्हणजे सातत्याने नेत्यांना दिलेला आदेश हा शेवटच्या व्यक्तीपर्यंत किंवा शेवटच्या युवक सहकार्यापर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी भाऊने आपल्या पार्टीमध्ये खूप मोठे परिश्रम घेतलेत. योगायोगानं भाऊ ह्याच भागातला होता. अजून त्याला आयुर्मान असलं असतं तर आज काय असली असती परिस्थिती, अशी कृष्णाला किंवा आम्हाला अशी म्हणायची वेळ आलीच नसती, कारण एवढी कनेक्टिव्हिटी कार्यकर्त्याची होती. त्यामुळं लाला आता पक्षाची जबाबदारी आहे. खरोखर कृष्णा म्हणलं तसं आपण इतर पक्षात बऱ्याच वर्षापासून काम केलं होतं, परंतु भारतीय जनता पक्षाची जी संकल्पना आहे ती खूप वेगळी आहे.
सर्वप्रथम राष्ट्रसेवा, नंतर पक्ष आणि नंतर मी, अशा पद्धतीचं घोषवाक्य घेऊन ही पक्ष कार्यरत आहे. सगळ्या पक्षात आपण काम केलं, परंतु तीनशे पासष्ट दिवस सातत्याने उपक्रम घेऊन कार्यकर्त्याला एंगेज ठेवणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाकडे बघावं लागणार आहे. मग राष्ट्रीय सण असतील, महापुरुषांची जयंती असतील, वेगवेगळे उपक्रम असतील. सुरुवातीला तुला मला मलाही जड जाते दादा, मी काय नुसतं तुला नाही, कारण रोज अभियान येत आहेत. कार्यकर्त्यांनी जर अभियानच करायचं म्हटलं तर प्रपंचाचं काय करायचं, हाही महत्त्वाचा विषय आहे. परंतु आज कृष्णासारखे जाणकार आहेत, त्यांनाही अनेक अडचणीतनं असे अनेक कार्यकर्ते आहेत आपले की व्यक्तिगत लेवलला आज अडचणीत आहेत, त्यांच्याकडे आपल्याला बघण्याची गरज आहे. तुम्ही बघताय की नेहमी पक्ष संघटनेच्या कार्यक्रमात पालकमंत्र्यांनी जोर कशावर दिलाय? संघटनेवर दिलाय. आमदाराला दोन मिनिटं बाजूला राहू दे, पण आधी संघटना मंडल अध्यक्ष, कारण भारतीय जनता पक्षाची संकल्पना ही अशी आहे की कार्यकर्ता आधी मग तिथला कोण नेता आमदार, अशा पद्धतीची त्यांची संरचना आहे. त्यामुळं आज अनेक लोकांना वेगवेगळ्या अडचणी कार्यकर्त्यांना भेडसावत आहेत, त्यांना आपल्याला बरोबर घेऊन लाला जायचं आहे. पक्षाचं फादर बॉडीचं पद म्हणजे जबाबदारीचं पद आहे. आपल्याला मालकाने आदेश दिला की त्याच्यानंतर त्या पुढचे उपक्रम होणं हे आपलं कर्तव्यच आहे. त्यामुळं मला निश्चितपणाने या ठिकाणी सांगायचं आहे, ग्रामीण भागामध्ये सातत्याने कार्यकर्त्यांबरोबर एक नवीन संच तयार करत असताना शहरामध्ये सुद्धा काही ठिकाणी डळमळीतपणा आपल्याला आला आहे. तो विस्कळीतपणा दूर करण्यासाठी लाला आपल्याला अजून परिश्रम घ्यायचे आणि मला निश्चितपणाने खात्री आहे पुढच्या काही महिन्यामध्ये निवडणुका होतील, जेणेकरून माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना कुठल्या ना कुठल्या तरी पदावर जायचं आहे, तुम्हाला जायचं आहे, मी ग्रामीणला असलो तर तुम्हाला शहरातल्या पदावर जायचं आहे. त्यामुळं आता इथून पुढच्या निवडणुका आहेत त्या आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्यामुळं जेवढं समाजामध्ये राहून आपण समाजाभिमुख काम करीन तेवढं ती कमीच पडणार आहे. आज अनेक इथं मांडव खडकीचा रोड आपण मध्ये आलो होतो, पूर परिस्थिती आल्यावर पाणी वरपर्यंत येते, लोकांच्या घरात पाणी जाते. गणपती उत्सव, नवरात्र या निमित्ताने आपण सातत्याने या भागामध्ये येऊन गेलोय. ज्या ज्या वेळेला आलोय ज्या कमतरता आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केला. आज बघितलं आपण दोन वर्ष झाले बॉडी नसल्यामुळं सगळ्या सदस्यांची मुदत संपली आणि अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाशी गोड बोलून आपल्याला काम करावं लागते. परंतु योगायोगानं वर आपलं भारतीय जनता पक्षाचं आणि महायुतीचं खंबीर सरकार आहे. मला निश्चितपणाने खात्री आहे की भारतीय जनता पक्ष सगळ्या निवडणुकीमध्ये आज जे तीनशे बत्तीस दोनशे बत्तीस जागा महायुतीची येण्यामागचं कारणच एवढं आहे की खालची जी संरचना आहे ती भक्कम आहे आणि त्याला ताकद द्यायची भूमिका सरकारने या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळं तुम्ही मी या भागातले जेवढे काय प्रश्न असतील ते आपले शहर विकास आघाडी असेल आदरणीय प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली आणि उमेश मालकाच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपल्याला या भागाचा सर्वांगीण विकास करायचा आहे. त्यामुळं खरोखर आज पक्षाची फादर बॉडीची जबाबदारी आहे. वेगवेगळ्या शाखा आपल्याला या ठिकाणी काढायच्या आहेत, वेगवेगळे सेल निवडायचे आहेत. त्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक कार्यकर्त्याला संघटना बॉडीमध्ये सहकार्य म्हणजे त्यांना योग्य पदावर न्यायचं आहे. त्यामुळं पदाची जबाबदारी घेत असताना त्याचंही महत्त्व त्याला सांगणं आपलं काम आहे.
की बाबा नुसतं पद भाजपमध्ये घेऊन चालत नाही, लेटर पॅड दिलं किंवा पक्षाला निधी मागितला म्हणजे झालं असं नाही. त्याचे जी तीनशे पासष्ट दिवस जे प्रोग्राम आहे ते राबवण्याची जबाबदारी पक्षाच्या शहराध्यक्षाच्या माध्यमातून सगळ्या बॉडीची आहे. मी जिल्हाध्यक्षपद पश्चिम विभागाचं मागितलं होतं, पक्षाकडं विनंती केली होती, मुलाखत दिली होती. पण ठीक आहे, जो आपण मागायचं आपण काम केलेलं आहे, पण पक्षाने संधी द्यायचं काम पुढच्या कालावधीमध्ये प्रशांत मालकाच्या नेतृत्वाखाली होईलच. परंतु जी जबाबदारी आपल्याला मिळालेली आहे त्या जबाबदारीचं पालन करणं, आपल्या नेत्याला ज्या ज्या अडचणी आहेत त्या या भागातल्या असतील, शहरातल्या असतील, सर्वात प्रथम अडचणी कार्यकर्त्याच्या आहेत. कार्यकर्त्याच्या अडचणी जो ऐकून घेईल त्यालाच पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला पुढे जावं लागणार आहे. कारण रोज ही प्रश्न काय संपणार नाहीत, रस्ते, ड्रेनेज, बाकी सगळं राहणार आहे. परंतु एखाद्या ठिकाणी काम करत असताना कार्यकर्त्याचा सन्मान कुठं खाली नाही झाला पाहिजे, ही जबाबदारी तुला आणि मला आम्हाला सगळ्या पुढच्या कालावधीमध्ये या ठिकाणी पार पाडायची आहे. त्यामुळे इथं सर्व पक्षीय मित्र परिवार आलाय. शेवटी निवडून येण्यापर्यंत पक्ष असतो, नंतर मित्र परिवार प्रेम जिव्हाळा वाढवत असताना मी तर सर्वप्रथम म्हणजे मोठ्या मालकांच्या आशीर्वादाने कायम तसं म्हणजे माळ विणत जायचं माझं काम असतंय. त्यामुळं जेवढा काय संपर्क या ठिकाणी ठेवता येईल ते तुम्ही ठेवा, आम्ही ठेवतो. पुढच्या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीचं काम तुमच्या माध्यमातून व्हायचं आहे. खरं म्हणजे लालालाही वाढदिवस सत्कार पहिल्यापासूनच त्याला कधी मीडिया ही मी किती वेळा म्हणलं तर तू शहराध्यक्ष झालाय काय साधा विषय नाही, ती नाही मालक मला आवडत नाही म्हणा. परंतु आज एवढं जी सत्कार रूपी ओझा अपेक्षांचं तुम्ही ठेवताय ते निश्चितपणाने मला खात्री आहे आदरणीय प्रशांत मालकांच्या पार्टीतल्या सर्व नगरसेवक त्यांच्या मार्गदर्शनाखाली ती जबाबदारी लाला तुमच्या सगळ्याला घेऊन चांगल्या पद्धतीनं फार राजकीय आयुष्यासाठी एक सहकारी मित्र या नात्याने या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. व्यक्तिगत माझ्या वतीनं असेल, परिचारक कुटुंबियाच्या वतीनं, पांडुरंग परिवाराच्या वतीनं या ठिकाणी लालाला वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वेगवेगळे उपक्रम सुद्धा आज सकाळपासून या ठिकाणी अंधशाळा असेल, बालकाश्रम असेल या ठिकाणी घेण्यात आले. सातत्याने सामाजिक चळवळीच्या माध्यमातून या भागातला नागरिक हा कुठेही भयभीत न होता त्याच्या जे प्रश्न आहेत ते अगदी निर्भीडपणे ऐकून घेऊन त्याच्यावर सोल्युशन काढण्याचा आपण आज इथून पुढच्या कालावधीमध्ये तुझ्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणाने प्रयत्न करू, अशा पद्धतीचा विश्वास या भागातल्या सर्व युवा सहकाऱ्यांना देतो. भविष्य कालावधीमध्ये तुम्हाला सगळ्याला बरोबर घेऊन एक चांगल्या पद्धतीचं पांडुरंग परिवाराचं युवक संघटन आपण पंढरपूर शहरामध्ये चांगल्या पद्धतीने तयार करू. त्याला आपण सगळेजण साथ देताल, वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये आपण सहभागी होताल, अशा प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्यांचं एक सहकारी मित्र या नात्याने अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण एक चांगल्या पद्धतीनं योग्य व्यक्तीचा जो सातत्याने कार्य तत्पर आहे त्याचा सत्कार या ठिकाणी आज आयोजित आयोजित केला, त्याबद्दल संयोजकाचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.